नमस्कार. प्यासा या सिनेमातले लाख दुखों की एक दवा है क्यों ना आजमाए हे गाणे तुम्ही देखील ऐकले असेल. इतके जुने असूनही हे गाणे सर्वसामान्यांच्या स्मरणात आहे. याचे कारण अर्थात जॉनी वॉकर यांचा खेळकर अभिनय, मोहम्मद रफी यांचा मधुर आवाज आणि SD Burman यांचे अवीट संगीत. पण एक आयुर्वेद तज्ज्ञ म्हणूनही मला हे गाणे आवडते बरं का, कारण त्याचे शब्द फार छान आहेत. आपल्या भारतीय परंपरा आणि आरोग्यशास्त्र यांना साजेसे असणारे हे एक गाणे. पूर्वी घराघरातून आणि रस्त्यांवरही चंपी किती प्रचलित होती याचा हा पुरावा. शकील बदायुनी या सिद्धहस्त गीतकाराने याचे शब्दांकन खूप छान केले आहे. आजच्या युट्यूब व्हिडिओतून चंपी म्हणजे शिरोभ्यंग याचे आयुर्वेदानुसार आरोग्यासाठी महत्त्व आपण पाहणार आहोत. आणि खरंच ही लाख दुखों की दवा आहे की नाही, चला बरं याचा शोध घेऊया. मी dr.smitabora आणि arham ayurved या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शिरोभ्यंग हा संस्कृत शब्द आहे. शिर म्हणजे डोके आणि अभ्यंग म्हणजे विशिष्ट पद्धतीने दाब देऊन औषधी तेलाने केलेली मालिश. आयुर्वेदामध्ये दिनचर्येचे फार महत्त्व आहे. दिनचर्या म्हणजे काय तर जीवनशैली. ही जीवनशैली निरोगी आणि शास्त्रोक्त असेल तर स्वास्थ्याचे रक्षण आणि व्याधीचे प्रशमन हे दोन्हीही हेतू साध्य होतात. दिनचर्येमध्येच रोज डोक्याला किंवा अंगाला आंघोळीपूर्वी तेल लावणे ही आपल्याकडची प्रचलित पद्धत होती. सध्या ही पद्धत कमी कमी होत चालली असली तरी आठवड्यातून किमान एकदा किंवा सुट्टीच्या दिवशी, सणाच्या निमित्ताने का होईना केसांना आणि शरीराला तेल लावणे हे भारतात बऱ्यापैकी सवयीचे आहे. ऊर्ध्वजत्रू म्हणजे मानेच्या वर शिरोभागात होणाऱ्या 230 रोगांची यादी आयुर्वेदात केली आहे. या सर्व रोगांच्या उपचारामध्ये शिरोभ्यंगाचा फायदा होतो. वाग्भटाचार्य म्हणतात, ऊर्ध्वमूलम अधशाखम ऋषयः पुरुषम विदुः मूलः प्रहारिणः तस्मात् रोगान शीघ्रतरम जयेत. म्हणजेच मुळेवर आणि फांद्या खाली असणारा माणूस हा एक वृक्षाप्रमाणे आहे. शरीरातल्या इतर रोगांना बरे करायचे असेल तर शिरोभागाकडे म्हणजेच या शरीररूपी वृक्षाच्या मुळांकडे लक्ष द्यायला हवे. आयुर्वेदामध्ये स्नेहन म्हणजे वेगवेगळ्या स्निग्ध द्रव्यांनी उपचार करणे ही खूप महत्त्वाची चिकित्सा पद्धती आहे. याचे अनेक प्रकार, उपप्रकार आहेत, नियम आहेत. जसे पित्त प्रकृतीला तूप किंवा वात कफ प्रकृतीला तेलाने स्नेहन करावे असा आयुर्वेदाचा निर्देश आहे. अर्थात यासाठी अनेक औषधींपासून सिद्ध केलेले तेल किंवा तूप योग्य मात्रेत वापरले जाते. या स्नेहनामुळे काय होते तर अग्नी म्हणजे पचनशक्ती प्रदीप्त होते, कोठा शुद्ध होतो, नवे शरीर घटक निर्माण होतात, तेज, बल आणि इंद्रियांना दृढत्व प्राप्त होते, वार्धक्य लवकर येत नाही आणि मनुष्य शतायू म्हणजे दीर्घायू होतो. हे झाले अभ्यंगाचे फायदे. शिरोभ्यंगाचे महत्त्वाचे फायदे कोणते ते पाहूया.
पहिला फायदा, चरकाचार्य म्हणतात ज्याने नेहमी डोक्यावर तेल धारण केले आहे अशा व्यक्तीला शिरशूल म्हणजे डोकेदुखी होत नाही. डोकेदुखी मुख्यतः वात आणि पित्त हे दोष वाढल्यामुळे होते. बरेचदा मायग्रेन, ताणतणाव, टेन्शन, अम्लपित्त यामुळे होणारी डोकेदुखी थोडी औषधे आणि शिरोभ्यंग यांनीही कमी होते. दुसरं, न खालित्यम न पालित्यम न केशः प्रपतंती च किंवा दृढमूलाश्च दीर्घाश्च कृष्णः केशः भवंती च, म्हणजे केस गळणे, केस पांढरे होणे किंवा इतर केसांच्या तक्रारीही शिरोभ्यंगामुळे होत नाहीत. सध्या केसांना तेल लावण्याची सवय दिवसेंदिवस कमी होत चालली आहे, त्यामुळे केसांच्या तक्रारी आणखी वाढतात. मागच्या पिढीपर्यंत रोज थोडे का होईना केसांना तेल लावण्याची पद्धत आणि प्रत्येकाला सवय होती. सध्या ही सवय फारच कमी झाली आहे. पण आपला प्रदेश वृक्ष आहे, उष्ण आहे, त्यात दिवसभर प्रवास, गाडीवर फिरणे, धूळ, प्रदूषण यामुळे केस कोरडे होत असतात, केसांची मुळे कमजोर होतात, म्हणून केसांच्या तक्रारी वाढतात. म्हणून रुक्षता आणि उष्णता यापासून केसांचे रक्षण करायचे असेल तर रोज थोडे का होईना औषधी तेल, खोबरेल तेल लावणे आवश्यक आहे. जसे कोणत्याही झाडाच्या मुळाला पोषण दिले तर मुळे स्ट्रॉंग होतात आणि झाडाची वाढ होते, तसेच केसांच्या मुळाशी म्हणजे शिरोभागी तेल लावले तर केसांची मुळे स्ट्रॉंग होतात आणि केसांच्या एकंदर तक्रारी कमी होतात. तिसरा फायदा सांगितलाय बलः शिरकपालानाम, म्हणजे काय तर डोके आणि कपाळ या भागात विशेषतः बलवृद्धी होते. चौथा, इंद्रियाणि प्रसीदंती सुत्वक भवती चाननम, सर्व ज्ञानेंद्रिय प्रसन्न होतात आणि मुखाची त्वचा उज्ज्वल होते असा याचा अर्थ. सर्व ज्ञानेंद्रिय शिरस्थानाच्या आश्रयाने असतात, म्हणजे नाक, कान, डोळे, जिव्हा या ज्ञानेंद्रियांचे काम शिरोभ्यंगाने नक्की सुधारते. जसे झाडाच्या मुळाशी पाणी किंवा खत दिल्याने झाडाला टवटवी येते, तरतरी येते, त्याचप्रमाणे शिरोभ्यंगामुळे डोळे, कान, त्वचा या ज्ञानेंद्रियांना पुष्टी येते किंवा तृप्ती मिळते. अर्थात हा काही वेगळा अनुभव नाही, प्रत्येकाने स्वतःच्या हाताने किंवा इतरांच्या हाताने शिरोभ्यंग केल्यानंतर हा अनुभव घेतला असेलच. अगदी इन्स्टंट डोके शांत होते, डोळे, कान यांचा थकवा दूर होतो, हा आपला सर्वांचा अनुभव आहे. म्हणून आपण चंपीचे जे गाणे पाहिले त्यातही म्हटले, सर जो तेरा चकराए या दिल डूबा जाए, म्हणजेच विचार आणि भावना या दोन्हीवर इन्स्टंट गुणकारी असा हा सोपा उपाय तो म्हणजे चंपी. पाचवा उपयोग आहे निद्रा लाभा सुखम च स्यात्, म्हणजे सुखपूर्वक निद्रा येणे हा लाभ देखील यामुळे होतो. सर्व इंद्रियांचे आणि प्राणाचे स्थान शिर म्हणजे उत्तमांग हा सर्वश्रेष्ठ अवयव आहे, म्हणून त्याच्या रक्षणाविषयी तत्पर असावे. शिरोरोगांकडे किंवा ज्ञानेंद्रियांच्या समस्यांकडे लक्ष देण्यास उशीर करू नये असे आयुर्वेद म्हणतो. तर असे हे चंपीचे बडे बडे गुण. हे अनुभवणे एकदम सोपे आहे. नियमितपणे स्वतःच्या हाताने थोडा दाब देऊन आठवड्यातून किमान 2 ते 3 वेळा डोके, मान, कान या ठिकाणी तेल लावावे. हे कोणी कोणी लावायला हवे? विद्यार्थ्यांनी अवश्य लावायला हवे, कारण विद्यार्थ्यांना स्मरणशक्ती, बुद्धी उत्तम ठेवणे आवश्यक असते.
प्रौढांनीही लावावे. का? कारण व्यवसाय आणि इतर सांसारिक चिंता खूप असल्यामुळे, चिंतेमुळे, चिंतनामुळे शिरोभागातला वायू वाढतो. ताणतणाव, टेन्शन यामुळे पित्त वाढते. याचे शमन करण्यासाठी प्रौढ वयात देखील शिरोभ्यंग करावा. आणि तिसरं, वृद्धावस्था लांबवण्यासाठी म्हणजे वयामुळे होणारी झीज कमी करण्यासाठी, तसेच उतार वयात होणारे स्मृतिभ्रंश, निद्रानाश, डोळ्यांची कमजोरी हे दूर करण्यासाठी देखील वृद्धांनी नियमितपणे शिरोभ्यंग करायला हवा. आधुनिक काळात सुद्धा संशोधनाने या उपचार पद्धतीमुळे किंवा हेड मसाज शिरोभ्यंगामुळे सिरॅटोनिन नावाचे सिक्रिशन शरीरात निर्माण होते, न्यूरोट्रान्समीटर सक्रिय होतात, ज्यामुळे मूड चांगला व्हायला मदत होते, टेन्शन कमी होते, थकवा कमी होतो, तसेच केसांची मुळे स्ट्रॉंग होतात हे सिद्ध केले आहे. केसांच्या मुळाशी आणि डोक्यांच्या त्वचेला रक्ताभिसरण झाल्यामुळे त्याचा अधिक फायदा मिळतो असे आधुनिक संशोधन म्हणते. अनेक देश आपले पारंपरिक वैद्यक पद्धतीचा अवलंब अजूनही करतात आणि त्याचा पुरस्कार जगासमोर मोठ्या हिरिरीने करतात, जसे आपण इकिगाई पुस्तकाच्या या व्हिडिओमध्ये पाहिले आहे की जपानी लोक आपल्या पारंपरिक संकल्पना आणि चिकित्सा पद्धती यांचे दृढतेने पालन केल्यामुळे जे परिणाम होतात ते जगासमोर मांडत असतात. तशाच प्रकारे आपल्या या छोट्या पण परिणामकारक उपचार पद्धती आपण प्रतिष्ठित करायला हव्यात आणि त्याचे अनुभव घेऊन अभ्यास करून जगासमोर मांडायलाही हवेत. जॉनी वॉकर प्रमाणेच आजही चंपीवाला ही खूप अत्यावश्यक कन्सेप्ट आहे असं मला वाटतं. सध्या स्टार्टअपचा जमाना आहे. नवीन कल्पना घेऊन अनेक युवक त्यातून भन्नाट उपक्रम सुरू करतात आणि प्रगतीही करतात. अशीच आपल्या सामाजिक जीवनातून थोडी मागे पडलेली चंपीची कल्पना घेऊन कोणी स्टार्टअप सुरू केला तर त्याला नक्की यश मिळेल. एवढे पोटेन्शियल, एवढा रिझल्ट या सोप्या छोट्या उपायामध्ये आहे. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओतून शिरोभ्यंग का करावा, कोणी करावा, त्याचे फायदे कोणते हे सगळे आपण पाहिले. मग तुम्ही नक्की करून पहा, त्याचे रिझल्ट आम्हाला कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभम भवतु. धन्यवाद.